Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी शहरातील ऐतिहासिक देवनदीवरील 250 वर्ष जुना दगडी पूल बंधारा विनाकारण पाडण्यात आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या संदर्भात प्रशासनाने ठेकेदारावर कोणतीही कारवाई केली नसल्याने ग्रामस्थांनी नव्या पुलाचे काम रोखले आहे. गेल्या 5 महिन्यांपासून नवीन पुलाचे काम सुरू आहे. मात्र जुन्या पुलामुळे कोणताही अडथळा नसतानाही ठेकेदाराने ऐतिहासिक पूल बंधारा हटवला. ग्रामसभेतही ठराव मंजूर करून जुन्या पुलाची पुनर्बांधणी करावी, अन्यथा नवीन पुलाचे काम थांबवण्यात यावे असा निर्णय घेण्यात आला होता. तरीही प्रशासनाने कोणतीही कारवाई न करता ठेकेदाराला काम सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. या घटनेबाबत तहसीलदार, ग्रामपंचायत व मंडळ अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने ठेकेदाराला पाठीशी घातल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणात काही अधिकारी आणि पदाधिकारी ठेकेदाराला अभय देत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ग्रामपंचायतचे तात्पुरत्या लोखंडी पूल बंधारा असला तरी तो उंच असल्याने वृद्ध आणि नागरिकांना याचा त्रास होत आहे. पर्यायी सोय करण्याऐवजी ग्रामपंचायतच्या निधीतून हा खर्च करण्यात आला. यावरही ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांनी ठेकेदाराचे उर्वरित काम बंद पाडले असून जोपर्यंत जुन्या पुलाची पुनर्बांधणी होत नाही तोपर्यंत नवीन पुलाचे काम होऊ दिले जाणार नाही असा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी उपसरपंच विलास कड, ग्रामपंचायत सदस्य राकेश थोरात, किरण गांगुर्डे तसेच ग्रामस्थ सचिन खाबिया, सुधाकर गडवजे, सुमित देशमुख, सचिन देशमुख, प्रवीण दोशी, अनिल गांगुर्डे, शशिकांत शिंदे आदी उपस्थित होते. ग्रामस्थांनी प्रशासनाला त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठे जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.